भंडारदरामध्ये आज बघा पावसामुळे इंद्रधनुष्य पडलेले बघू शकता. हे बघा, आपण बघू शकतो हे इंद्रधनुष्य पडलेले खूप छान असं. इंग्लिशमध्ये Rainbow म्हणतो आपण तेच हे बघू शकता. खूप छान असा व्हिडिओ आलेला आहे. आणि या भंडारदरा आता मी सध्या इथे चेकपोस्टच्या इथे उभा आहे आनंद शेजारी. हे बघा मंगेश सोनवणे गाईड कधी जर भंडारदऱ्यात आले तर यांना गाईडसाठी नक्की ना खूप छान माहिती देतात ते. खूप छान असा नजारा बघायला भेटतो आपल्याला भंडारदऱ्यामध्ये. हा आता पण किती भारी पडलाय. अर्धाच येत होता तर पूर्ण व्हिडिओ बघूयात आपण. थोडा भारी व्हिडिओ बघा, Rainbow आलेला आहे. मगाशी खूप छान दिसत होता.
एक भारी आहे ना.
मगाशी खूप छान दिसत होता, आता बघा थोडा कमी झालेला आहे.